गणेशोत्सवानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा बँकेनं एक विशेष योजना जाहीर केली आहे. दुर्वांकुर असं या योजनेचं नाव आहे. या योजनेतून 19 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर या कालावधीत ठेवलेल्या ठेवींवर 8.20% एवढा व्याजदर मिळणार आहे. बँक सखीच्या माध्यमातून ही योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं नियोजन करण्यात आलंय, अशी माहिती जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी दिली आहे. पाहुयात जिल्हा बँकेची प्रेस.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि या बँकेच्या वाटचालीमध्ये या जिल्हावासियांचं असलेलं नातं हे कायमच वृद्धिंगत होत गेलेलं आहे. या जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी जिल्हावासियांना आवाहन करत आलो आणि त्या प्रत्येक आवाहनामध्ये जिल्हावासियांनी खूप चांगलं योगदान आणि सहकार्य आम्हाला दिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही मागील वर्षीसुद्धा महाराष्ट्रातल्या पहिल्या 3 बँकांमध्ये की ज्याच्या ठेवींच्या उद्दिष्ट पूर्तता ही 100% जास्त झाली, त्याच्या पंक्तीत बसण्याचा मान सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला या जिल्हावासियांमुळे मिळाला. आणि म्हणून आमच्या जिल्ह्यातल्या या सगळ्या छोट्या मोठ्या ठेवीदारांसाठी चांगली योजना आणावी, त्यांच्या ठेवींना चांगला व्याजदर दिला जावा, त्याच्यासाठी आम्ही नेहमी आग्रही असतो. आणि म्हणून यावर्षी आम्ही 8.20% व्याजदर ठेवींवर देणारी दुर्वांकुर विशेष मुदत ठेव योजना आणलेली आहे. संचालक मंडळाने या योजनेसाठी मान्यता दिलेली आहे आणि आपल्या कोकणाचा लाडका सण गणेश चतुर्थीच्या निमित्ताने या जिल्ह्यामध्ये येणारे सगळे चाकरमानी, या जिल्ह्यामध्ये येणारे सगळे नातेवाईक, या सगळ्यांपर्यंत ही योजना पोचवण्याचं काम बँक सखींच्या माध्यमातून करण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आमचा प्रत्येक चाकरमानी, बाहेरगावी असणारा प्रत्येक जिल्हावासीय याचं या जिल्हा बँकेशी वेगळं नातं आहे आणि त्यामुळे या प्रत्येकाने काहीतरी ठेव वेगवेगळ्या कारणास्तव या बँकेमध्ये ठेवावी आणि त्याच्यासाठी आम्ही आजपासून 30 सप्टेंबरपर्यंतचा कालावधी या दुर्वांकुर ठेव योजनेसाठी जाहीर करत आहोत. या कालावधीमध्ये जी ठेव आमच्याकडे ठेवली जाईल त्या ठेवीवर 8.20% व्याजदर देण्याचा आम्ही या निमित्ताने जाहीर करतो आहोत. आत्तापर्यंत वेगवेगळ्या वेळी जेव्हा अशा प्रकारच्या योजना जाहीर केला त्या त्यावेळी जिल्हावासियांनी खूप चांगली साथ दिली. याही वेळी अशा प्रकारची साथ या निमित्ताने आपल्या सगळ्यांनी द्यावी आणि जिल्हा बँकेच्या या ठेववाढीमध्ये मोलाचं योगदान जिल्हावासियांनी करावं असं या निमित्ताने मी आवाहन करीत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.